अट्टल सोनसाखळी चोरटे मुद्देमालासह नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नाशिक रोड गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार नितीन भामरे आणि समाधान वाजे यांना मिळालेल्या माहितीने सिन्नर फाटा येथील शंकरनगर मंदिराजवळ विनायक दिलीप देवरे आणि आदित्य राजेश हंस हे संशयितरित्या फिरत असल्याचे आढळून आल्याने त्यांना गुन्हे शोध पथकाने ताब्यात घेत चौकशी केली असता त्यांनी नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीत सोनसाखळी चोरल्याची कबुली दिली आहे. त्यांच्या ताब्यातून 1,50,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तसेच नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीतील 2 गुन्हे उघडकीस आले. याबाबत पोलीस उपनिरीक्षक पंडित अहिरे यांनी माहिती दिली.
काल दिनांक 1 मे रोजी सायंकाळी आमच्या डीबी पथकातील पोलीस अंमलदार भांबरे आणि वाजे यांना गोपनीय बातमीच्या आधारावरती सिन्नर फाटा या ठिकाणी सिटी बस लिंक स्टॉपच्या शंकर मंदिराजवळ दोन संशयित इसम असल्याची माहिती मिळताच ते त्या ठिकाणी हजर झाले. त्यांनी त्यांच्याकडे थोडीफार चौकशी केली. त्यांना जास्त संशयास्पद प्रकार आढळून आल्याने त्यांनी माननीय या पोलीस स्टेशनचे तपास पथकाचे वरिष्ठ अधिकारी माननीय श्रीयुत सर व डीबी स्टाफ तसेच आम्ही स्वतः त्या नमूद ठिकाणी गेलेलो होतो. सदर इसमांची आम्ही चौकशी केली, त्यांची अंगझडती घेतली दोन पंचाच्या समक्ष. त्यातून जेल रोड परिसरात दोन चेन स्नॅचिंगच्या घटना उघडकीस आलेल्या आहेत. सदर आरोपी अटक करून आरोपी सध्या पोलीस कस्टडी रिमांडमध्ये आहेत. या संबंध गुन्ह्याच्या तपासामध्ये नाशिक शहरचे पोलीस आयुक्त श्रीयुत संदीप कर्णिक साहेब, माननीय DCP madam, त्याचप्रमाणे ACP Sachin बारी साहेब, तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक नाशिक रोड पोलीस स्टेशन श्रीयुत गिरी साहेब व सर्व तपास पथकाचे अधिकारी, अंमलदार, त्याचप्रमाणे नाशिक रोड पोलीस स्टेशनचा स्टाफ यांनी मोलाची कामगिरी केलेली आहे व या ठिकाणी नाशिक रोड पोलीस स्टेशनतर्फे दोन चेन स्नॅचिंग हे गुन्हे डिटेक्ट झालेले आहेत.
यांच्यावर आधीचे गुन्हे आहेत?
यांच्यावर आधीचे आपण तपासामध्ये गुन्हे नाहीत असं आत्तापर्यंतच्या तपासामध्ये मिळून आलेलं आहे.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, पोलीस निरीक्षक बडेसाव नाईकवाडे, विश्वजित जगताप तसेच गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पोलीस हवालदार विजय टेमगर, संदीप पवार, अविनाश देवरे, पोलीस शिपाई विशाल कुवर, नाना पानसरे, अजय देशमुख, समाधान वाजे, नितीन भामरे, युवराज सहाने आदींनी यशस्वीरित्या पार पाडले आहे. NCN न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिक रोड.